संत बाळूमामा प्रसन्न, गुरु संत बाळूमामा महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या चांग भले. मी जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नाथू, गगनाईसा साक्षीभूतू तोही मीची. समर्थाची या दासा वक्र कोण पाहे, ऐसा भूमंडळी कोण आहे. जगाच्या कल्याणा संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारे. रोज संध्याकाळी नामस्मरण, सतत चिंतन, भगवंताचं नामस्मरण करत राहा. आलेल्या दुःखाचं निरसन आणि भक्ताचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. दिवसभर करतो तर पोटा पाण्यासाठी आणि संध्याकाळी जे नामस्मरण आपलं दिवसभर काय चित्त मन ध्यान इकडे तिकडे झाले असेल तर मन हे भक्तिरूपी मन ईश्वराच्या ताब्यात देण्यासाठी आपल्याला नामस्मरणाची गरज आहे आणि दुःखाचं निरसन करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी भगवंताचं नाव घेणं गरजेचं आहे. तर आपण हरीचं चिंतन, हरीचं नामस्मरण, हरी जागर या ठिकाणी करूया आणि सेवेला सुरुवात करूया. श्रोते भावी भक्त, या ठिकाणी आपण सर्वांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि आम्ही आमच्या कार्याला सुरुवात करतो. जय बाळूमामा, जय श्रीराम, जय जय बाळूमामा, जय श्रीराम. भक्ताच्या मनात काय असेल ते भगवंताला त्या निसर्गामध्ये, या विश्वामध्ये त्या ठिकाणी बदल घडवायला लागतात आणि त्या ठिकाणी ती कार्ये संपूर्ण होतात. फक्त निष्काम भक्ती, निस्वार्थ भक्ती त्या ठिकाणी पाहिजे. देव भेट दिल्याशिवाय राहणार नाही, देव आपलं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. तर आपण नामस्मरण चिंतन करूया आणि या ठिकाणी या भक्तीमध्ये तुम्ही सर्वांनी सुद्धा सहकार्य करा. तुम्ही सुद्धा या ध्यानधारणेमध्ये, तुम्ही सुद्धा नामस्मरणामध्ये, या हरिजागरामध्ये सहकार्य करा, म्हणजे सेवेला सुरुवात करा. आपल्यामध्ये सुद्धा बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कुठे सुद्धा असाल, कुठे सुद्धा कामाला असाल, काय सुद्धा करत असाल, परंतु संध्याकाळी एकदा दोनदा पाच मिनिटं का होईना देवाचं नामस्मरण करा. कोणत्याही देवाचं देवीचं करा. कोण नावं अनेक आहेत, नावं विभिन्न आहेत, पण सर्वाठाई एकच परमेश्वर आहे, एकच भगवंताचं नाव आहे. सर्वत्र चराचरात तोच भरलेला आहे. करून तो घ्यावा देव एक, नाव झाले कलियुगी अनेक. त्यामुळं भक्तांचा विश्वास ज्या ठिकाणी एक झाला तर भगवंत सुद्धा त्या प्रत्येक गोष्टीमागे धावून आला. तर त्या ठिकाणी आपल्याला नाव घेणं गरजेचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. सद्गुरु संत BALUMAMA MAHARAJ की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. श्रोते भाविक, या ठिकाणी आपण सुद्धा सेवेमध्ये दंग व्हा, भक्तीमध्ये दंग व्हा. आपण सुद्धा या चांगल्या कार्यामध्ये मस्तसारख्या पामराला आशीर्वाद द्या आणि आपण सुद्धा सेवेमध्ये दंग व्हा. आपल्याला पण फुल ना फुलाची पाकळी या ठिकाणी समाधान लागल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी भक्तभाविक आशीर्वाद द्या आणि या सेवेमध्ये दंग होण्यासाठी आपण सुद्धा सहकार्य करा, सेवेमध्ये लीन व्हा. जय बाळूमामा. नम शिवाय नम शिवाय गणपती बाप्पा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय गणपती बाप्पा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय शंभो शंकर नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय नम शिवाय नम शिवाय हर हर महादेव नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय तुकाराम महाराज नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय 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 जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवूनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर आवड निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर आवड निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हे जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. दत्त गुरूंचे नामस्मरा हो दत्त गुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय शंभो शंकर हर हर महादेव. शंभो शंकर शंभो शंभो शिवहर शंकर हर हर महादेव. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. इवलेसे रोप लावियले दारी इवलेसे रोप लावियले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी त्याचा वेलू गेला गगनावरी. इवलेसे रोप लावियले दारी इवलेसे रोप लावियले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी त्याचा वेलू गेला गगनावरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधीन जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कै नाही मात. पराई परतली तेथ कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. हेतुपणाची झाली भोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, निशिकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळ भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेहाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहाल जे उठले, ते त्वा असुरपणे प्राशन केले. निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उचारी, रक्तटिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओवा तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. जय जय राम कृष्ण हरी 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 जय राम कृष्ण हरी. राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम. राम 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 राम. बाळू मामा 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 बाळू मामा. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. जय BALUMAMA जय श्री राम, जय BALUMAMA जय श्री राम, जय BALUMAMA जय श्री राम, जय BALUMAMA जय श्रीराम. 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 जय BALUMAMA जय श्रीराम.
जय BALUMAMA जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.